मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन लागू होणार, जाणून घ्या आताची मोठी अपडेट काय आहे. तर त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ सरसकट लागू होणार का, असा प्रश्न सर्वांना पडत आहे. नुकतेच राज्य शासनाने जुनी पेन्शनबाबत घेतलेल्या निर्णयानंतर इतर एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनची आशा पल्लवित झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला निर्णय नेमका काय आहे पहा मित्रांनो. दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार राज्य शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे जर कर्मचाऱ्यांची रुजू चाल तारीख ही दोन हजार पाच नंतर कधीही झाली असेल, परंतु सदर पदांची जाहिरात जर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची असल्यास सदर सर्व स्थापनावरील शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनांचा लाभ सरसकट लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच या निर्णयानुसार राज्यातील केवळ तीन ते चार हजार अधिकारी कर्मचाऱ्यांनाच जुनी पेन्शनचा लाभ होणार आहे. याकरता सदर अधिकारी कर्मचाऱ्यांची पेन्शनच्या पर्याय पुढील सहा महिन्याच्या आत निवड करायची आहे. सरसकट पेन्शनचा लाभ मिळणार काय का पहा मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर काय तर सदरचा वरील निर्णय हा केंद्र सरकारने यापूर्वीच घेतला होता, त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील इतर सर्व शासकीय, निम्नशासकीय, जिल्हा परिषदा कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शनबाबत अधिकृत निर्णय राज्य अर्थसंकल्पामध्ये घेण्यात येईल. जुनी पेन्शन का इतर पर्याय योजना ते पहा. राज्य कर्मचाऱ्यांकडून इतर पर्याय पेन्शन योजनास विरोध दर्शविला आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी जुनी पेन्शन योजनांच्या पाठ मागणीवर ठाम आहेत, परंतु राज्य शासनाकडून जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्राप्त होईल अशा प्रकारची पेन्शन योजना लागू करण्यात येईल अशी सुद्धा बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो, पाहू नेमकं पुढं काय घडते. तुम्ही अपडेट राहा आपल्या चॅनलवर. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.